Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा 2 महिने होऊनही सुरगाणा पोलिसांना चोर मिळेना, तक्रारदार झाले त्रस्त. पोलीस प्रशासनानंतर मंत्री झिरवाळ यांच्याकडे निवेदन देऊन मागितली दाद. सुरगाण्याच्या घागबारी परिसरातील प्रकार. सुरगाणा तालुक्यातील घागबारी परिसरात रस्त्यावर वास्तव्यास असणारे पंडित भाऊराव तुंगार यांच्या घरी दिनांक 24/12/2024 रोजी चोरी केल्याचा धक्कादायक प्रकार घडला. त्याबाबत त्यांनी तात्काळ सुरगाणा पोलिसात तक्रार दिली. मात्र 2 महिने उलटून देखील सुरगाणा पोलिसांनी अद्याप चोरीचा सुगावा लावला नाही. या चोरीत 6 ते 7 लाखाच्या सोन्याच्या दागिन्यांची चोरी केल्याची माहिती तक्रारदार यांनी केली. त्यांनी पोलीस अधीक्षक नाशिक व पोलीस उपविभागीय अधिकारी कळवण यांना देखील अर्ज देऊन दाद मागितली होती, परंतु अद्यापपर्यंत त्यांना न्याय न मिळाल्याने त्यांनी आज रोजी महाराष्ट्र राज्याचे अन्न औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांच्याकडे निवेदन देऊन दाद मागितली आहे. याबाबत तक्रारदार पंडित भाऊराव तुंगार यांनी पोलीस प्रशासन व चोर यांचे आर्थिक फायद्यासाठी संगनमत असल्याचा आरोप केलाय. त्याबाबत त्यांनी महाराष्ट्र क्रांती न्यूजला अधिकची माहिती दिली आहे. पाहुयात सविस्तर. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सुरगाणा.
तुमचं नाव काय?
माझं नाव पंडित भाऊराव तुंगार, मुक्काम पोस्ट घागबारी, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक.
काय प्रकार घडला तुमच्यासोबत?
24 तारखेला सकाळी 11 ते 11:30च्या दरम्यान मी शेतात भाजी घेण्यासाठी गेलो असता अचानक दरोडेखोरांनी दरवाजाची कडी उघडून आणि आतील गोदरेज कपाट तोडून त्यातील सोन्याचे दागिने व रोख रक्कम पळवून नेलेली आहे.
पुढे काय झालं मग?
त्यानंतर मग आम्ही स्थानिक पोलीस पाटील यांना कळवलं. कळवल्यानंतर त्यांनी येऊन पंचनामा केला. त्यानंतर पुन्हा आम्ही लागलीच सुरगाणा पोलीस स्टेशनला गेलो तक्रार देण्यासाठी. त्यांनी तक्रार दाखल केली, परंतु आरोपींना त्यांनी कुठलीही कारवाई केलेली नाही.
संशयित आरोपी तुम्हाला माहिती आहेत का?
हो, संशयित आरोपी आम्हाला माहीत आहे.
मग संशयित आरोपींना पोलिसांनी काही केलं की नाही?
काहीच नाही, फक्त मोबाईल घेतले, बघितले नाही, जा तुम्ही. या पलीकडे काहीच हे केलं नाही त्यांनी.
अजून काय काय केलं तुम्ही पुढे?
नंतर मग पुन्हा अजून आम्ही अर्ज दिला त्यांना पोलीस स्टेशनला. तेव्हाही अजून काही त्यांनी हे केलं गेलं नाही, त्यांनी म्हणजे विचारपूस केली नाही.
नाशिकला, कळवणला वगैरे तुम्ही केलं?
आणि नंतर मग आम्ही हैराण झालो. हैराण झाल्यानंतर मग आता काय करायचं म्हणून मग नाशिक ग्रामीण SP ऑफिसला एक अर्ज दिला. त्यानंतर त्या SP ऑफिसून सुरगाण्याला पाठवलं त्यांनी चौकशी करा म्हणून, परंतु यांनी कुठलीही अजूनही चौकशी केलेली नाही.
केलेलं नाही.
त्यानंतर पुन्हा मग उपविभागीय अधिकारी कळवण यांच्याकडे गेलो. त्यांच्याकडे गेल्यानंतर तिथे अर्ज दिला कळवणला. नंतर पुन्हा सुरगाण्याला त्यांनी कन्फर्म केलं सुरगाणा पोलीस स्टेशनला. त्या अर्जामध्ये पण त्यांनी अजून काही चौकशी केली नाही. फक्त आरोपींना बोलवून घेतलं, फोटो काढून घेतले आणि सोडून दिलेलं आहे.
मग आता का आता काय करतात?
हां. आता आम्ही माननीय नामदारजी झिरवाळ साहेब यांना एक निवेदन देत आहोत आणि मी आमदार नितीन पवार भाऊ यांना अजून निवेदन देत आहोत.
मग न्याय
आम्हाला न्याय मिळत नाही म्हणून हा द्यावा लागत आहे आम्हाला.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला संशय येतोय की
संशय, हां. पोलीस स्टेशन आणि जे आरोपी आहेत त्यांच्यामध्ये काहीतरी साटलोटं झालेलं आहे म्हणून आमची दखल घेतली जात नाही.
तरी ती दखल
घेण्यात यावी.
ठीक आहे, चालेल, हरकत
त्यानंतर मी गावी गेले असता गेलो होतो, गावाला गेलो होतो याच्या संदर्भातच. त्यानंतर पत्नी घरी एकटीच होती. पत्नी एकटीच घरीच होत असताना दुसरा एक आरोपी आहे, दोन आरोपी आहेत. त्या आरोपींनी येऊन माझ्या पत्नीस शिवीगाळ करून मानहानी केली रस्त्यावर आणि मारामारीची धमकी दिली. तुम्ही घर उचलून जा, घरावर म्हणजे जोरजोरात दगडं फेकत होता तो जो संशयित एक आरोपी आहे तो. तुम्हाला राहू देणार नाही, मारून टाकू अशी धमकी देत होता. हा जगदीश तुंगार नावाचा मुलगा आहे आणि एक जगन तुंगार असे होते.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.